स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीला यश मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टामध्ये जी मागणी केली होती त्याप्रमाणे एकतीस जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे निवडणुका घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील एकतीस जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिका शहरात आणि गावाकडे एकत्र घेतल्या जातील का टप्प्याटप्प्याने?
यामध्ये निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल, हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. त्यामुळे सर्व यंत्रणांचा, सर्व मशिनरी जी आहे, ई व्ही एम आणि सगळे जे काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी यंत्रणा लागते त्या यंत्रणेप्रमाणे निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे कार्यक्रम होईल.
विधानसभेत विधानसभेत ज्या प्रकारे महाविजय मिळाला तसाच महाविजय महायुतीला मिळेल.
बिलकुल जसा महायुतीला विधानसभेमध्ये अतिशय मोठा विजय मिळाला, मोठं यश मिळालं, अडीच वर्षाच्या आमच्या अडीच तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काम महायुतीने केलं, जे विकासाचे प्रकल्प राबवले, जे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्या. त्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी सगळ्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने लँडस्लाईड विक्ट्री आम्हाला महायुतीला दिली. तशीच लँडस्लाईड विक्ट्री, बहुमत आणि चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हाला आहे.
पंतप्रधान
शिवसेना सज्ज आहे का? कुठल्याही वेळी निवडणुका झाल्या तर शिवसेना निवडणुकीला?
शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम ट्वेंटी फोर बाय सेवन चालू असतं. त्यामुळे निवडणुका कधीही लागल्या तरी सुद्धा आमची महायुती सज्ज आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यांना काय शुभेच्छा देणार तुम्ही विकास पुरुष म्हणून?
खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी एक खऱ्या अर्थाने या देशासाठी विकास पुरुष म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, विकास पुरुष म्हणून ज्यांनी अकरा वर्ष काम केलं, या देशाला विकासाकडे घेऊन गेले, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पाहिलंय आणि त्यामुळे इतर देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना देखील भारताची अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरून पाचव्या नंबरवर, पाचव्या नंबरवरून चौथ्या नंबरवर आणि चौथ्यावरून आता तिसऱ्या नंबरवर आणण्याचं जी काही संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मांडलेली आहे, त्यामुळे हा देश त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय, देश विकसित होतोय, आर्थिक महासत्तेकडे देशाची वाटचाल सुरू आहे आणि म्हणूनच एक विकास पुरुष म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्यांनी एकही सुटी न घेता दीपस्तंभासारखं काम केलेलं आहे. एक त्यांच्या आईचा मृत्यू झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी आपलं जे कर्तव्य आहे, कर्तव्य बजावल्यानंतर या राष्ट्राचं कर्तव्य बजावण्यास ते पुढे आले आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रधानमंत्री या देशाने कधी पाहिला नाही. तुम्ही एवढंच मी सांगतो, एक दीपस्तंभासारखं काम त्यांनी केलंय. एक आदर्श प्रधानमंत्री, एक विकास पुरुष म्हणून ज्यांनी देशाला विकासाकडे नेलं, हा अशा प्रकारचा त्यांचं नाव लौकिक आहे.
हिंदी
सर सर जी
काँग्रेसकडून
हिंदी हिंदी में सर, हिंदी में
योजना
बरीचशी टीका
सर,
तुम्ही
टिप्पणी केली जाते.
सर हिंदी में, सर हिंदी में,
सर जी योजना.
अविश्रांत मेहनत घेणारे, कष्ट घेणारे अशा प्रकारचे देशाचे प्रधानमंत्री आपण पाहिले. अगदी विद्यार्थ्यांपासून, भगिनींपासून, शेतकऱ्यांपासून, या तरुणांपासून सगळ्यांसाठी गरिबी हटाव, गरिबी हटाव काँग्रेस म्हणाल, पण गरिबी हटली नाही. गरीब हटून गेला, परंतु गरिबी हटवली खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी. बत्तीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम त्यांनी केलं. आज जवळपास आज अनेक लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी केलं. रोटी कपडा मकान देणारा प्रधानमंत्री म्हणून त्यांचं नाव लौकिक.
सर, पण प्रणिती शिंदे म्हणतायत की आम्ही काळा दिवस साजरा करू.
सर हिंदी में बताइए कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है, आ, किस तरीके से उन्हें शुभकामनाएं देंगे सर?
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, इनका कल जन्मदिन है, उनको मैं ढेर सारी शुभकामनाएं देता हूं. जन्मदिन के अवसर पर बहुत बहुत बधाई देता हूं और तमाम एक सौ बीस करोड़ देशवासियों का आशीर्वाद उनके पीछे है और इसलिए एक देश के विकास पुरुष, एक कर्मठ अविश्रांत काम करने वाला प्रधानमंत्री, ऐसा उनका इतिहास है और इसीलिए आज उन, उनके नेतृत्व में देश आगे बढ़ गया, बढ़ रहा है। देश आर्थिक महासत्ता की ओर जा रहा है, क्योंकि हमारी देश की अर्थव्यवस्था ग्यारहवें नंबर पे, पांचवें नंबर पे आई है, चौथे नंबर पे आई है, अब तीसरे नंबर पे लाने की कोशिश, संकल्प आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने लिया हुआ है। और ऐसे समय में कि कई अन्य देशों की अर्थव्यवस्था चरमरा गई है, डगमगा गई है, ऐसे परिस्थिति में देश को आगे बढ़ाने का काम एक सर्वसामान्य आम आदमी के जीवन को बदलने वाला प्रधानमंत्री हमने देखा है। आज देखा है, अभी हाल ही में जी एस टी में भी बहुत ही परिवर्तन लाया है, उसके वजह से सामान्य लोगों की जीवन जो प्रक्रिया है वो साधारण हो जाएगी, उसमें उनका जीवन बदल जाएगा। और आज विकास के बारे में कहेंगे तो दो हज़ार चौदह से पहले का विकास देखो, दो हज़ार चौदह के बाद हुआ वो ग्यारह ग्यारह साल में विकास देखो, ये डेवलपमेंट, डेवलपमेंट और डेवलपमेंट, इस इसी रास्ते पर चलने वाले प्रधानमंत्री इस देश ने देखे हैं। और मैं इतना ही कहूँगा कि यहाँ पर उनको बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ। वो बिल्कुल कोई कुछ भी कहे, कोई कितने भी आरोप लगाए, लेकिन वो आरोप ऐसे बिल्कुल आ, विचलित नहीं हुए। उन्होंने अपना जो लक्ष्य है, देश का विकास है, वो आगे आंखों के सामने रखकर देश का विकास किया है। ये हमारे लिए गौरव की बात है। ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जैसा प्रधानमंत्री हमारे देश को प्राप्त हुआ है, मिला है, नेतृत्व कर रहा है, ये हमारे लिए सौभाग्य की बात है, गर्व की बात है।
सर, पहले कांग्रेस के लोगों ने प्रधानमंत्री जी के माता जी का अपमान किया और अब प्रधानमंत्री जी का अपमान किया है। कांग्रेस सांसद प्रणीति शिंदे ये कहती है कि प्रधानमंत्री का जन्मदिन हमारे लिए काला दिन जैसा है।
देखिए, आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी की माँ एक सरल साधारण गृहिणी थी और उन्होंने अपना जीवन एक सादेपन से गुजारा है, एक सरलपन से गुजारा है। उनका बेटा प्रधानमंत्री होने के बावजूद कभी भी उन्होंने ऐसा बर्ताव नहीं किया कि वो प्रधानमंत्री जी की माँ है, लेकिन ऐसे माँ को राजनीति में घसीटना ये बहुत बड़ा पाप है, ये बहुत बड़ा दुर्भाग्यपूर्ण वक्तव्य है। इसकी निंदा जितनी करे उतने कम है। मैं इसकी कड़ी निंदा करता हूँ और मोदी जी की माँ का अपमान करना, इसका मतलब है पूरे देशवासियों को, देश के पूरे माताओं का अपमान करना, और इसलिए ये अपमान जो है देश के तमाम माताओं का है। और माँ का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, ऐसे सब लोग कहते हैं, ऐसे सब लोग कहते हैं. और इसीलिए मैं ये कहूँगा, ये सिर्फ नरेंद्र मोदी जी की माँ का अपमान नहीं, पूरे देशवासियों के माँ का अपमान है. और ये माँ का अपमान बिल्कुल ये जिन्होंने अपमान किया है कांग्रेस ने, उनको बराबर सबक सिखाएगा.
आज काँग्रेसच्या नेत्यांनी भेट घेतली.
प्रणिती शिंदे प्रणिती शिंदे ये
त्यांनी
यांनी म्हटलंय की
कहती है,
सरकारवरती सरकारवरती बोजा महाविकास आघाडी
काळा दिवस आम्ही साजरा करू. मराठीत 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 सांगा.
प्रणिती
प्रणिती
काला
शिंदे,
काला प्रणिती शिंदे ने काला दिन कहा है
बोजा वाढवण्याचा आरोप नाना पटोलेंनी केलेला आहे.
प्रणिती शिंदे ये कहती है
महा- महायुती सरकारने
जो कांग्रेस जो कांग्रेस
प्रधानमंत्री का जन्मदिन
मराठी मराठी
जो कांग्रेस कहता है जो कांग्रेस कहता है ये काला दिन है, मैं उनको यही पूछता हूँ कि दो हज़ार चौदह से पहले ये देश में क्या था? ये देश में टू जी स्पेक्ट्रम, कोयला घोटाला, चारा घोटाला, कॉमनवेल्थ घोटाला और क्या क्या घोटाला किया है उन्होंने. कितने घोटाले हर दिन, हर बड़े बड़े आप ही लोगों के मीडिया में, प्रिंट मीडिया में आखे आखे पेज पर ये घोटाले की मालिका आती थी. और दुर्भाग्यवश मैं ये कहूँगा कि यहाँ पर जो पूरा कारनामा था दो हज़ार चौदह से पहले, वो इतना बड़े पैमाने पर भ्रष्टाचार, घोटालेबाजों का सरकार था, उसको पलटने का काम आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने किया है. खुद राजीव गांधी कहते थे, केंद्र सरकार, जब वो प्रधानमंत्री थे, केंद्र का एक रुपया जब आता है तो आखिरी आदमी तक पहुंचते पहुंचते उसके पंद्रह पैसे होते हैं. म, म, मतलब क्या है कि पिचासी पैसे का भ्रष्टाचार कांग्रेस के उस यू पी ए सरकार के कार्यकाल में होता था. मोदी जी कहते हैं केंद्र का एक रुपया जो जाता है आखिरी आदमी तक पूरा बंदा रुपया जाता है, इसमें कोई करप्शन नहीं होता है. मोदी जी का नेशन फर्स्ट है और कांग्रेस का करप्शन फर्स्ट है, ये नीति उनकी है. और इसीलिए मैं ये कहूँगा दो हज़ार चौदह के पहले का काल देखिए, वो पूरे काले दिन थे. दो हज़ार चौदह के बाद हम देखते ग्यारह साल में ये परिवर्तन के दिन है, ये विकास के दिन है. और इसलिए मोदी जी ने विकास को प्रमुख स्थान दिया है और इसलिए विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन का नारा उन्होंने दिया है. ये देश आगे बढ़ रहा है, इसलिए तो कांग्रेस लोग के लोगों के पेट में दर्द हो रहा है. और मैं ये कहूँगा, हमें अभिमान है, देश की जनता को अभिमान है कि मोदी जैसा प्रधानमंत्री इस देश को मिला है और इसलिए ये देश की प्रगति हो रही है, महाराष्ट्र की प्रगति हो रही है और ये हमारे लिए बड़ी बात है.
सर, इंदू मिल का जायजा लेने पहुंचे थे आप सर?
लाखो कोटींचं कर्ज वाढवलं, कर्जबाजारी केलं महायुती सरकार.
कोणी सांगितलं?
नाना पटोले.
अरे जाऊ द्या त्यांना काय.
सर, तुम्ही जी
आमचं राज्य व्यवस्थित चाललेलं आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम चालू आहे, लाडक्या बहिणींची योजना सुरू आहे, शेतकऱ्यांच्या योजना सुरू आहेत. हे महाराष्ट्र मोठं राज्य आहे. हे पूर्वीचे काँग्रेस आणि जे काही सरकारमध्ये होते ते पैसे घरी घेऊन जात होते. इथं लोकांच्या घरात, लोकांच्या खात्यामध्ये पैसे जातात डीबीटीच्या माध्यमातून.
सर, इंदू मिल इंदू मिल का जायजा लेने वाले.
मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले याला जबाबदार अपयशी पोलीस यंत्रणा आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केले.
दादा, काय म्हणाल, मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी काळे झेंडे दाखवले गेले आणि आरक्षण बचावच्या घोषणा.
मला असं वाटतं सगळ्यात आहे ते सुरक्षा यंत्रणेचं हे अपयश आहे की आजचा दिवस सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन आहे. आंदोलन, विषय, भूमिका, मागण्या या योग्य आहेत, परंतु त्याच्यासाठी हे व्यासपीठ मला असं वाटतं योग्य नव्हतं. मी पोलीस यंत्रणा याला दोष देतो की अशा पद्धतीनं या आंदोलनात अशा गोष्टी व्हायला नव्हत्या.
काय म्हणाल, मुख्यमंत्र्यांच्या भाषणाचे पण काय मुद्दे कालच प्रेस घेऊन सांगितले की तेच मुद्दे बोलले जातील, नुकसान भरपाईबद्दल काही घोषणा झाली नाही.
मी काल मला असं वाटतं आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, जसंच्या तसं भाषण मी काल सांगितलं तसं भाषण आलेलं आहे. आता मदत करू असं सांगितलं, ज्या ओला दुष्काळ जवळपास साडेचार हजार गावात पाणी घुसलेलं आहे याच्याविषयी मदत करू सांगितलं. काय मदत करू सांगितलं का? एनडीआरएफच्या निकषानुसार हेक्टरी पिकाच्या नुकसानावर काही सर्वे, कोणतीही घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलं, याचाच अर्थ फक्त ह्या बोलाचीच कडी आणि बोलाचं भाषण. घृष्णेश्वराला निधी दिला, कुठं दिला निधी? दहा वर्षांनी हीच घोषणा आहे. मुख्यमंत्र्याचं चौदा ते एकोणावीसचं भाषण ऐका, त्याच्यामध्ये सुद्धा घृष्णेश्वराच्या निधीचा उल्लेख आहे. त्याच्यानंतर <clears throat> hybrid immunity मधून रस्त्याचं काम सांगितलेलं आहे. कोणते रस्ते चालू आहे? हायब्रिड अम्युनिटीच्या कोणत्याही रस्त्याला रस्त्याचं काम सुरू नाही. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अडचण. त्याच्यामध्ये चार लाख विहिरी पैकी तीस हजार विहिरी, फार मोठा पराक्रम आहे का हा? दोन हजार तेवीस ला जाहीर केलेल्या चार लाख विहिरी आज तीस हजार होतात, म्हणजे दहा, तुमच्याच तोंडाने तुमचेच आकडे चार लाख विहिरीपैकी तीस हजार म्हणजे किती टक्के झालं? सात आठ टक्के काम झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी ही योजना सत्तावीसशे कोटीची जाहीर केली. खरं तर या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. सोळाशे ऐंशी कोटीची उद्धवजींच्या काळातली सरकार सत्तावीसशे वीसची का का झाली? आणि माझं असं म्हणणं आहे की बत्तीसशे पर्यंत जाणार आहे, याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यानंतर आठशे कोटीचा हिस्सा सरकारने दिलं असं खोटे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. आठशे कोटी रुपये कर्ज रूपाने ज्याला सॉफ्ट लोन महानगरपालिकेला दिलंय, याचा अर्थ संभाजीनगर जनतेच्या डोक्यावर आठशे कोटीचं कर्ज सरकारने लादलेलं आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून लातूरच्या कोचची घोषणा केली. लातूरचं कोच काय आताच आहे का? हे काय मंत्रिमंडळाचा विषय आहे का? हा दुष्काळ ज्यावेळेस पडला त्याच्यानंतर लातूरचं जे जे सुरू झालं त्याच्यानंतर लातूरला अशी घोषणा त्यावेळेस केंद्राने केली आणि अजून सुद्धा त्याची अंमलबजावणी नाहीये. त्यानंतर जे मेडिकल कॉलेजेस मराठवाड्यात डिक्लेअर झालेले, परभणी असेल, हिंगोली असेल, धाराशिव असेल, अजून कोणताही निधी नाही. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीविषयी सुद्धा कोणती भूमिका अजून सरकारने मांडली. म्हणून सरकारने वेग भाषण माननीय मुख्यमंत्र्यांनी इथं केलं. मराठवाड्याच्या पदरी सगळे पूर्णपणे निराशा आहे. मराठवाडा एक वर्ष एक महिना दोन दिवस उशिरा स्वतंत्र झाला, त्यामुळे विकासात जो मागे तो पुढे नेण्यासाठी हे सरकार बिलकुल कोणतंही काम करत नाही. पुन्हा एकदा मी कालच सांगितलं होतं, मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी बोलतील, फक्त शब्द वापरला नाही, परंतु बाकी सांगितलं. परंतु ह्या योजनेचा सर्वे सुद्धा अजून सुरू झाला नाही. अजून सर्वेच करायला दोन दोन चार चार वर्ष लागतील, नंतर मंजुरीला दोन चार वर्ष लागतील, निधीला दोन चार वर्ष लागतील आणि व्हायला सुरुवात जर झालीच तर वीस वर्ष लागतील, अशा प्रकारची स्थिती आहे. परंतु रोज दरवेळेस मराठवाड्यात आले, आता बीडला तेच बोलतो, मी हंड्रेड पर्सेंट सांगतो की मृगजळ मराठवाड्याला दाखवलं जातं.